नमस्कार, नव्या युगाची नवी दिशा देणाऱ्या Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राच्या जनतेसाठी समर्पित असलेले महाराष्ट्र भवन हे भव्य आणि लखलखते स्वप्न आता प्रत्यक्षात उतरण्याच्या मार्गावर असताना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नवी मुंबई जिल्हा अध्यक्षांनी त्या ठिकाणी श्राद्ध घातले. ही दुर्दैवी बाब असल्याचे भारतीय जनता पक्षाचे पांडुरंग आमले यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. महाराष्ट्र भवनासाठी दोन हजार चौदा पासून आमदार mandatai mhatre यांचा लढा सुरू होता, त्याला पूर्ण विराम झाला आहे. आमदार म्हात्रे यांनी बहुउद्देशीय भवनाच्या बांधकाम स्थळी प्रत्यक्ष पाहणी दौरा करून कामाच्या प्रगतीची माहिती सुद्धा घेतली आहे. जोपर्यंत महाराष्ट्र भवनाला सुरुवात होत नव्हती तोपर्यंत कोणाचे लक्ष गेले नाही. ऐन सार्वत्रिक निवडणुकीच्या काळात स्टंटबाजी करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या नवी मुंबई जिल्हा अध्यक्षांनी प्रसिद्धी मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला जनता भीक घालणार नाही असंही त्यांनी सांगितले. फक्त भूमिपूजन करून काम थांबले असते तर आम्ही मान्य केले असते. काम जोमात सुरू असताना एखाद्या वास्तूबद्दल असा प्रकार करणं हे गैर असल्याचेही पांडुरंग आमले यांनी सांगितले.
अ, महाराष्ट्र भवनसारखी शुभ वास्तू आपल्या या नवी मुंबईत आहे, बनत आहे. सततच्या पाठपुराव्यानंतर दहा वर्षानंतर आणि दहाहून अधिक, अ, लक्षवेधी घेतल्यानंतर आमदार mandatai mhatreंना ही मंजुरी भेटलेली आहे. मंजुरी भेटल्यानंतर याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आता याचा कामाचा शुभारंभ सुद्धा झालेला आहे. लवकरच ही वास्तू आपल्या, अ, नवी मुंबईत बनणार आहे आणि हे कुठेतरी, अ, एक भूषण आहे. राज्यामध्ये आपल्या महाराष्ट्र भवन बनतंय आणि या महाराष्ट्र भवनामध्ये बा-, आपल्या बाहेरचे विद्यार्थी इथे येणार आहेत, आपले पाहुणे इथे येणार आहेत, त्यांना राहण्यासाठी कुठेतरी जागा, अ, उपलब्ध करून दिलेली आहे आमदारांनी. आणि अशा चांगल्या कामामध्ये कुठेतरी पिंडदान करून, अ, खोडा घालणं चुकीचं वाटतंय. आणि ही चुकीची कामं करताना आंदोलन तुम्ही करा, आंदोलन करताना तुम्ही योग्य पद्धतीने आंदोलन करा. आंदोलन कोणाकडे करावे याचा जाब कोणाकडे विचारावे याची तुम्हाला, अ, सगळ्यांना भान राहायला पाहिजे. याचा जाब विचारणं तुम्हाला नक्कीच तुम्ही सिडकोला याचा जाब विचारू शकला असता किंवा आमदार mandatai mhatre यांच्यावर बसून तुम्ही याच्यावरती विचार विनिमय करू शकला असता, पण ते न करता आपण पिंडदान सारखं आंदोलन करता हे चुकीचं वाटतंय आणि त्याचमुळे आम्हाला ही भूमिका मांडणं वाटणं गरजेचं वाटतं. नक्कीच, अ, या अगोदर त्यांना करावंसं वाटणार, कारण या अगोदर इलेक्शन नव्हते, गेली सहा वर्ष इलेक्शन थांबलेलं आहे, सगळ्यांना माहिती आहे. आणि आता कुठेतरी या, अ, निवडणुकीचा कालावधी आहे आणि अशाच वेळेमध्ये प्रकाश झोतामध्ये येण्यासाठी त्यांनी हे केलेलं आंदोलन असावं असं मला वाटतं. अ, त्यांच्या आमदारांनी मागणी केली असेल पण त्याचा पाठपुरावा जो करणं केलेला आहे तो आमदार mandatai mhatre यांनी केलेला आहे. मी बा-, अगोदर सुद्धा प्रेस कॉन्फरन्स सांगितलेलं आहे दहाहून अधिक लक्षवेधी ताईंनी या विषयासाठी मांडलेल्या होत्या आणि अनेक मंत्र्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री यांना भेटून ताईंनी मंजुरी घेतलेली आहे. म्हणजे खरोखर याचं श्रेय हे आमदार mandatai mhatre यांना जातं. भेटीगाठी होत आहेत, त्यांना कामं कुठल्या ना कुठल्या कारणावरून थांबवलं जाण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे सत्य आहे. आणि त्यात नक्कीच जर तुम्ही असं केलं तर काम हे हळू हळूच होणार आहे. तसं न करता जर तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर हे काम लवकर लवकर पूर्ण होईल असं आम्हाला वाटतं. खरं पाहता याच्यामध्ये विरोधक तयार झालेच नाही पाहिजे. आपलं हे भूषण तयार होतंय, आपल्या पूर्ण नवी मुंबईमध्ये महाराष्ट्र भूषण तयार होतं, त्यामुळे आपण विरोधी भूमिका घेतलीच नाही पाहिजे, सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे असं मला वाटतं.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा.